आपण आता आलो आहोत कान्हेरी लेण्यांजवळ. कान्हेरी लेण्यांकडे जाण्याचा मार्ग थोडा मेहनतीचा आहे, कारण त्यासाठी या पायऱ्या चढून आपल्याला वर डोंगरावर जावं लागेल. आपण इथे आलोच आहोत तर मी तुम्हाला या लेण्यांबद्दलची ही माहिती सोप्या शब्दात सांगतो. चला तर मग, लेण्या पाहण्याआधी तुम्हाला इथे अजून एक तिकीट घ्यावं लागेल. या लेण्या इसवी सन पूर्व 100 ते इसवी सन नंतर 100 या दरम्यान बांधल्या असाव्यात असं मानलं जातं. हा संपूर्ण डोंगर हा काळ्या दगडाचा बनला आहे. हाच डोंगर तासून या लेण्या बनवण्यात आल्या आहेत. इथे छोट्या मोठ्या अशा एक नाही, दोन नाही तर एकूण 109 गुफा आहेत. चला आपण वर जाऊन प्रत्यक्ष पाहूयात. या लेण्यांमधून बौद्ध कला व संस्कृतीचे आपल्याला दर्शन घडते. खरं तर या डोंगराचं नाव कृष्णगिरी असं आहे, म्हणजेच काळा डोंगर. इथे बुद्ध आणि अवलोकितेश्वर यांच्या कोरलेल्या मूर्त्या तुम्ही पाहू शकता. आपण आता पाहणार आहोत गौतम बुद्धांच्या 50 ते 60 फूट उंचीच्या दोन सुंदर मूर्त्या. तुम्ही पाहत असलेल्या या मूर्त्या याच डोंगरात कोरलेल्या आहेत. या गुफेतील नक्षीकाम तुम्ही पाहू शकता. दगड कोरून बनवलेले स्तंभ आणि स्तूप हे पाहतानाच किती प्रसन्न वाटतं ना. या गुफांमागचा हेतूही तसाच होता.
बौद्ध भिक्खूंसाठी विहार, सभागृह, खोल्या या सर्व वास्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आता दुपारची वेळ आहे, नाहीतर तुम्हाला इथे सर्वत्र माकडांचा वावर दिसून येईल. सर्वांनी एकदा तरी भेट द्यावी अशा या लेण्या. मगाशी अर्धवट राहिलेला विषय तो म्हणजे इथल्या अफवांचा. तर इथे या परिसरात तुम्हाला 20 ते 30 कच्च्या झोपड्या आणि तितकीच पक्की घरे पाहायला मिळतील. म्हणजेच या परिसरात सध्या तरी आरामात 200 जण राहत आहेत. जर इथे खरंच काही असतं तर इथे इतकी लोकं राहणे शक्यच नव्हतं. त्याशिवाय इथल्याच लोकांनी या फक्त अफवा आहेत हे याआधीच मला सांगितल्यामुळे याबद्दल जास्त खोलात जाऊन बोलणे चुकीचं ठरेल. पण तुम्हाला या परिसराबद्दल नक्की काय वाटतं, तुम्ही याबद्दल नेमकं काय ऐकलं आहे ते तुम्ही जरूर कमेंटमध्ये लिहा. सोबत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या प्रकारातील खऱ्या जागांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का ते कमेंट करा. जर तुमचा या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला तर मी अजून काही भूताटकीसाठी ओळखल्या जाणाऱ्या जागांना भेट देऊन त्यावर आधारित व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. जाता जाता मी काढलेले हे काही फोटो पहा. धन्यवाद.
Bagulboowa.